पाचोऱ्यातील महावितरणच्या सहाय्यक अभियंत्याने सोलर फिटिंग व्यावसायिकाकडे एकोणऐंशी हजार रुपयांची लाचेची मागणी केली. दरम्यान एसीबीने सापळा रचत एकोणतीस हजार रुपयांची लाच घेतल्याप्रकरणी सहाय्यक अभियंता मनोज मोरे, वय अडतीस, राहणार अभियंता नगर Pachora यांना आज दिनांक बारा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी दुपारी तीन वाजेच्या सुमारास Pachora शहरातील छत्रपती संभाजी महाराज चौकातील त्यांच्या कार्यालयातच रंगेहात पकडले आहे. तक्रारदार हे सोलर फिटिंगचा व्यवसाय करतात. त्यांनी तीन प्रकरणांचे कागदपत्र तयार करून ऑनलाईन सादर केले होते. या तिघही प्रकरणांची रिलीज ऑर्डर काढून देण्यासाठी प्रति प्रकरण तीन हजार प्रमाणे एकूण नऊ हजार रुपये लाच मागण्यात आली होती. तसेच यापूर्वी काढून दिलेल्या अठ्ठावीस प्रकरणांच्या रिलीज ऑर्डरसाठीही लाच मागण्यात आली होती. दरम्यान तक्रारदार यांनी लाचलुचपत प्रतिबंधक विभागाकडे दिनांक अकरा जुलै दोन हजार पंचवीस रोजी तक्रार दाखल केली होती. या तक्रारीची पडताळणी केली असता या पडताळणी दरम्यान संशयित आरोपी मनोज मोरे यांनी तीन प्रकरणांचे रेग्युलर प्रमाणे नऊ हजार रुपयांची मागणी केली. तसेच यांपूर्वी एकूण अठ्ठावीस प्रकरणांची रिलीज ऑर्डर काढली आहे. दरम्यान त्याचे तुम्ही वन टाइम पेमेंट करत आहात म्हणून दोन हजार पाचशे रुपयांप्रमाणे सत्तर हजार रुपये होतात, त्यांपैकी तुम्ही तीस हजार दिले आहेत असे सांगत उर्वरित चाळीस हजार पैकी पहिल्या हप्त्याचे आज वीस हजार व चालूच्या तीन प्रकरणांचे नऊ हजार अशी एकूण एकोणतीस हजार रुपयांची मागणी करून एकोणतीस हजार रुपये स्वीकारण्याची तयारी दर्शवली. जळगाव लाचलुचपत विभागाने आज दिनांक बारा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी महावितरणचे सहाय्यक अभियंता मनोज मोरे यांचे कार्यालयात सापळा कारवाईचे आयोजन केले. यामध्ये मनोज मोरे यांनी स्वतः लाचेची रक्कम स्वीकारली. या प्रकरणी त्यांना ताब्यात घेण्यात आले असून त्यांच्या विरुद्ध गुन्हा दाखल करण्याचे काम सुरू आहे. सदरची कारवाई जळगाव लाचलुचपत विभाग प्रतिबंधक विभागाचे पोलीस उपअधीक्षक योगेश ठाकूर यांचे मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक स्मिता नवघरे, पोलीस कॉन्स्टेबल राकेश दुसाने, अमोल सूर्यवंशी, प्रणेश ठाकूर, चालक सुरेश पाटील आदींनी केली आहे. आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.